म्हणजे एकाचा उपवास असला सगळे उपवास धरतात.
ही चटणी बनवली आहे.
तिखट एकदम झणझणीत. खिचडी सोबत दही एकदम भारी लागते. साबुदाण्याची आहे खीर.
खीर साबुदाण्याची
मम्मीने बनवली आहे. बरोबर बसलो जेवायला. भेटली चावी, सर्व्हिस पण झाली. गाडी इथं उभी आहे, सगळ्या गाड्या उभ्या आहेत. मारुती. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत का? आज अठ्ठावीस तारीख आहे. आज आपली गाडीची सर्व्हिसिंग आली आहे, घेऊन जाऊ आज सर्व्हिस करायला. शार्प नऊ वाजता इथं आलो, टच झालंय. इथं बघा कोणच नाही अजून. आपलीच गाडी लागेल, लवकर आपण निघू, टाइमपास करता. चलो गाडी बंद करू आता. भाई इथं बघितलं तर सर्व्हिसच सेंटर ते शिफ्ट झालेलं आहे. मला मला मी चाललो का पहिला बरं? चला बघू आता कुठं ते सर्व्हिस सेंटर. हे बघा गाडी एकदम टेस्टिंगला चालू आहे भाईची. काय नाव भाऊ?
सुयश.
सुयश. सुयश भाऊ टेस्टिंग करतात गाडीची. बघू भाऊ किती वाजता देते गाडी. बाकी ओके ना गाडी?
बाकी ओके काय.
येस. आता आलो घरी, आपण चाललो आता. आज पहिला सोमवार, खिचडी,
आज बुधवार.
हा नेऊन घे. हे बा आत्याला पण इथं आहे.
साबुदाणा.
केस
सोमवार सोमवार उपास.
आप सब आप सबका उपास है.
आज पहिला सोमवारचा उपास, खिचडी.
पिक्चरचं नाव काय? ए बाप बाई,
खिचडी सोबत दही एकदम भारी लागते. आणि मम्मीने बनवलेलं आहे.
कंबर तोडणार पोराचं इथं.
मम्मीची चव एकदम भारी आहे.
ना ते मम्मी भारी आहे.
हा मग
तूप दिलं ना तेल टाकून आणा.
एकदम मस्त.
मम्मी भारी मीठ बीट बरं आहे.
हा मीठ वर आहे. सव्वा दोन वाजलेत बघा. आणि
हॅलो मित्रांनो, सव्वा दोन वाजले.
साबुदाण्याची आहे खीर, मम्मीने बनवली आहे.
खीर साबुदाण्याची
हम्म. तीन वाजणार आहे. रॅपिडो येते स्कूटर, तेच बाईक त्याने येते. जाऊ आता शोरूममध्ये. भेटली चावी, सर्व्हिस पण झाली. ही आपली गाडी इथं उभी आहे. सगळ्या गाड्या उभ्या आहेत मारुती. हे बघा, साडेसात वाजले आणि आज सोमवारचं बघा उपासामुळे ये काय बोलता याला, दाल, हा
दारू
नाही नाही काय बोलता त्याला, वडे कसले,
वडे
पोतीचे पानं, आळूचे पानं.
आडूचे पानाचे वडे. आणि मम्मी काय म्हणते,
मम्मी पनीरची भाजी बनवतीये.
पनीरची भाजी.
चटणी, शिमला मिरची.
आणि आई,
हा हा, भाज्या कुठचे दोन घंटे झाले, कुठं राहिले पाच वाजेची.
मम्मी आज पनीर बनवतीये.
इथं चपात्याचं पीठ चुरले.
पण दिसत नाही.
ये हे पुरीचं आहे आणि हे चपातीचं, ही खीर.
हे पुरीचं. हम्म खीर दुपारी खाल्ली होती साबुदाण्याची.
हम्म. आता शिरा बनवू. आणि ही शेंगदाण्याची चटणी, हे पनीर वाटाण्याचा मसाला, आळूचे पत्ते.
तुम्ही दोन जवळ गेटच्या समोरच आहे, ते तिने घेऊन जायचं नाही तर काय नाही.
हे सगळं बनवतात सोमवार.
गेटच आहे.
आणि शिरा एकदम सोमवारची उपासाची तयारी चालू आहे.
अजून शिरा बनवायचा आहे.
आणि उपास आहे माझाच,
त्याच्याबरोबर आमचा पण.
म्हणजे एकाचा उपास असला सगळे उपास धरतात असं आहे सगळं.
हा दाखव बनवल्यावर, रेडी झाल्यावर दाखवू.
सगळ्या भाजी आहे.
हम्म
शेपूची भाजी करून टाकतो, डाळ टाकून सगळी खराब होऊन जाईल नाही तर.
ही चटणी बनवली आहे ना,
तिकड एकदम झणझणीत
ती आत मावशीची तिथं ठेवली आहे.
कोमटा मारून ती.
तिथं टाकशील ना यार.
हे बघा मित्रांनो, हे शिरा.
आधीच ते पण टाक जा.
हा
जोपर्यंत तूप नाही सुटा त्याला हलवत राहायचा. शिजून थोडासा व्हायला पाहिजे.
एकदम थोडासा.
हम्म.
हे बघा, दिसतंय का? लाईट लावायला लागलं वाटतं इथं. तर बघा, हे वडे
हलवून टाकून ना.
आणि पनीरची भाजी. तर कसं हलवायचं ते?
काढ ना टाक.
पनीरची भाजी, भात, त्याच्यात काय वाटाण्याची भाजी आणि केळीचं पान. फुल अशी उपासाची तयारी चालू आहे जेवणाचं रात्रीचा. या जेवायला या. हे बघा कसं एकदम
ये कथा जुड़ी है सूर्य की
पूजा,
भारी
प्रचंड ऊष्मा से।
अरे हिला कडे घासायला लावली, कुठे ठेवली?
चंद्रमा उनके तीव्र ताप को सहन नहीं कर पा।
शिरा.
चपात्या कुठायच्या?
आम्ही जातो सकाळी साडेपाच, पाच पाच वाजता तांदूळ.
हे बघा केळ्याचं पान उपासाला, पुऱ्या, भात, पनीरची भाजी, शिरा, शेंगदाणे चटणी.
वाटाण्याची भाजी पण वाटू दे ना.
आता सगळे बसलेत जेवायला.
ए, बंद करते, बंद कर. इथं बंद कर.
बर्फ से ढकी एक रहस्यमयी गुफा जो साल के ज्यादातर महीनों में इंसानों।
बनवू का नंतर राहू दे.
वाटाण्याची भाजी,
अरे पनीर कसं झालं सांगा रे.
पनीर, पनीर सांगू का?
चांगला ना वा? सगळा काढ ना गोल.
हम्म, मस्त. मीठ कमी जरा.
हॉटेल
हम्म, ऑर्डर गेला.
चांगला झालं.
बरोबर बसले जेवायला. मामा, मोठा मामा. या जेवायला या.